नमस्कार. चोराडे ठिकाणी मैदान चालू आहे आणि त्या मैदानात आता टोटल बघा तुम्हाला सांगतो 1 ते 10 गट पळून झाले, ते निकाल तुम्हाला मी सांगितलं. आता 11 ते 25 गटामध्ये कोणकोणते बैल सेमीसाठी पात्र झाले तर आपण बघूया. चला, गट क्रमांक 11चा निकाल आहे. 11चा निकाल आहे. चोराडेकरांचीच गाडी पळाली माऊली आणि माऊलीसोबत जो बैल पळाला त्याचं नाव होतं गणाभाऊ. गणाभाऊ आणि माऊली यांची गाडी सेमीसाठी पात्र केलेल्या ड्रायव्हरचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. तसेच गट क्रमांक 12चा निकाल आहे. ही गाडी एकदा पळाली होती आणि त्या गाडीनं निकाल हा घेतलाच होता आणि नक्कीच तीच गाडी पळाली पुन्हा एकदा. वेगाचा शेवट अभिजित भैया पवार यांचा सर्जा आणि सर्जासोबत पळाला अंबरनाथ वाटेगावकरांचा बादल आणि गाडीवरती ड्रायव्हर होते अमर ड्रायव्हर ओंडकर. नक्कीच आज ही गाडी सर्जा बादलची गाडी 100% गुलालामध्ये असणार. एक नंबरची गाडी एक तुम्हाला सांगितलं भोंगा आणि तेजाची गाडीसुद्धा एक नंबरला असणार, गुलालात असणार आणि भारत रायनाची गाडीसुद्धा असणार गुलालामध्ये. नक्कीच 12चा निकाल तुम्हाला मी सांगितलं. 13चा निकाल जो आहे तो फायर पळाला. फायरसोबत जो बैल पळाला त्याचं नाव काही पुकारलेलं नव्हतं आणि गाडीचे ड्रायव्हर होते सुशांत ड्रायव्हर. गट क्रमांक 14चा निकाल. 14चा निकाल सुंदरशी गाडी पळाली मिल्खा आणि जलवाची गाडी, सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक 15चा निकाल आहे. सिकंदर आणि सरजा पळाला. नक्कीच सुंदर गाडी पळवली बरं का. गाडीनं सुट्टा निकाल घेतला. नक्कीच गाडी सेमीला काय कमाल करते बघूया. गाडीवरती ड्रायव्हर होते बाला ड्रायव्हर. गट क्रमांक 16चा निकाल आहे. 16मध्ये सुंदर गाडी पळाली. बैलांची नावे काही पुकारलेली नव्हती, परंतु पारे या गावची बैलं पळाली. नक्कीच आता बघूया कोणती बैल आहेत ती कमेंट्समध्ये सांगा. गट क्रमांक 17चा निकाल आहे. सरपंच आणि लक्षा पळाला बरं का. लक्षा हा सुंदर बैल आहे, चांगला सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे काय पळतो आणि सरपंच आणि ते गाडीवरती ड्रायव्हर होते लखन ड्रायव्हर होते बरं का. तसेच 18 गट क्रमांक 11चा निकाल आहे. सुंदर गाडी पळाली, घरचाच साज पळाला शेनवडीकरांचा, ती गाडी सेमीसाठी पात्र झाली. तसेच गट क्रमांक 11मध्ये पुसेगावकरांचा घरचा साज पळाला शंभू आणि मोठा शंभू, छोटा शंभू आणि मोठा शंभू, सुंदर गाडी पळाली बरं का. कारण की पुसेगावकरांची बैलं तुम्हाला माहिती आहे, महाराष्ट्रात कुठेही असू द्या मैदान मोठं, तिथं पुसेगावची बैलं फायनलमध्ये असतात. नक्कीच पुसेगावकर खरंच रक्तात त्यांच्या नाद आहे बैलगाड्याचा. गट क्रमांक 20चा निकाल आहे. 20मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, मायणीकरांचा सम्राट पळाला आणि त्याच्यासोबत जो बैल पळाला त्याचं नाव काय पुकारलेलं नव्हतं. तसेच गट क्रमांक 21मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, सूर्या आणि सरदारची गाडी. गाडीवरती ड्रायव्हर होते आकाश ड्रायव्हर होते नक्की बरं का.
तसेच गट क्रमांक 22चा निकाल आहे. 22मध्ये सुंदर अशी गाडी पळाली, राजापूरचा राजा पळाला आणि त्याच्यावर सोबत पळाला हरण्या बैल पळाला आणि सुंदर अशी गाडी पळवली ऋषी ड्रायव्हर यांनी. नक्कीच आता बघूया काय कमाल करतायत बैल. गट क्रमांक 23चा निकाल आहे. लक्षा आणि शंभू पळाला आणि ही गाडी सेमीसाठी पात्र झाली. शरद ड्रायव्हर यांनी गाडी सेमीसाठी पात्र केली. तसेच 24चा निकाल आहे. शंभू आणि सोन्या उर्फ धोनी सगळ्या महाराष्ट्राला माहीत आहे. आता धोनी बैल सुट्टा गट काढतोय, सेमीसुद्धा तोंडा जाऊन काढतोय, परंतु फायनलला टाकाटाकी होती बरं का. नक्कीच धोनी हा बैल चर्चेत आहे सगळ्या महाराष्ट्राने, त्या बैलाकडे लक्ष द्यावं. शंभू आणि शंभूसोबत जो बैल पळाला आहे तो धोनी. नक्कीच गाडीवरती ड्रायव्हर ते सोन्या ड्रायव्हर. आणि गट क्रमांक 25चा जो निकाल आहे तो थोडासा पेंडिंगमध्ये आहे. नक्कीच आज बकासूर आलेला नाही आहे. नक्कीच ही आपल्याला बातमीही मिळालेली आहे आपल्याला. नक्कीच बकासूरच्या नावावरती आता कोण पळालं हे तर काय अजून काय समजलेलं नाही, परंतु मोहिल शेठ धुमाळ यांच्या नावानं 3 चिठ्ठ्या निघाल्या. आता बघूया 1 ते 25 गट आत्ता पळून झालेले आहेत. आणि नक्कीच ज्यांना ज्यांना पुढच्या गटाची माहिती असेल त्यांनी कमेंट्समध्ये नक्की सांगा. धन्यवाद.